हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि पिल्लूला आज दवाखान्यात घेऊन जाय, तर तसे बी तिचे औषधं संपले होते, तर मग म्हटलं चला तिला दवाखान्यात पण घेऊन जाऊ आणि तिचं चेकअप पण करून आणू डॉक्टरकडं आणि तिला औषधं पण घेऊन येऊ, है ना. तर चाललो आहे आज. तर पिल्लूचं आवरून झालं आहे आता. आणि पिल्लू कशी बघतीये. पिल्लू कुठे जायचं आज? भूर जायचं? पिल्लूला आज भूर जायचं. काय आलंय, कुठं मग्न झालीये? ए पिल्लू काय ग? तर तिला आज फ्रॉक घातली आहे, छान दिसते ना सोनू फ्रॉक तिला. ए पिल्लू झोपे आली तू? झोपे आली आहे ना ती, झोपेल नाही ना ती, झोपे आली हो. औ काय रे बाबू, झोपे आली तू? झोपे आली नाही तरी मस्ती करते ती कधी कधी, सायकल खेळती सायकल, है ना पिल्लू? ते काय बारीक एक नजर लावली का तिने, असं सारखी पापणी खाली नाही पडली ना झोपी येते बरं का बाळ. झोपी आली ती एकदम शांत झाली, नाही तर किती चिडचिड करते ना कधी कधी. झोपी आली तू पिल्लू? झोपीच आली ती. ती आता गाडीवर झोपूनच जाणार आहे, है ना. व्लॉग व्हिडिओमध्ये तर आणून त्यांना आज जायचं आहे, कारण की आणून त्यांना 2-3 दिवस सुट्टी आहे नवरात्रीच्या, त्यामुळे आणून ते आज जाणार आहे. आणि तिने पप्पांना त्यांना पण फोन केला आहे की घ्यायला या म्हणून, तर येणार आहे आज ते पण. आणि आवरले का आणू?
अजून आवरायचंय.
हा ना, फक्त डोकं विचारलंय त्यांनी, तर त्यांना ड्रेस पण घालायचा. चहा पाणी घेऊन झाला आणि सार्थक पण आलेले आहे आज. आणि सार्थक तुम्हाला पण सुट्टी आहे आज? सुट्टी होती ना? शाळा होती का? शाळेतून जाऊन आले? हा का. तर सोनूचं पण आवरलं आहे तिने, मस्त अशी वन पीस आहे, वन पीस आहे ना, छान दिसतंय सोनूला वन पीस. आणि कुठे गेले? बाहेर काय करते? पप्पासोबत बोलते ना. आता 5:30 वाजले आणि पिल्लू पण झोपलेली इकडं, दाखवते मी तुम्हाला. कशी झोपली आहे ना, झोपली ती पण. तर गाडी ना रिपेअर करायला थांबली होती, ती गाडी बिघडली होती, गाडी चेन तुटली होती ना हो. झाली का, बसवली का? तर सकाळी गेलो होतो ना दवाखान्यात, गाडी चेन येता येता तुटली, मग मामा आले होते मला न्यायला.
डायरेक्ट काटून राहिलो, डायरेक्ट इकडे तिकडे डायरेक्ट गिरी एक मागची डायरेक्ट कार्यक्रम जातो.
बेरिंग तुटली होती ना गाडीची.
डायरेक्ट इकडे तिकडे काय पुढच्या गेल्या बेरिंग काय बोलायचं.
हा. तुम्ही गेल्यावर माझ्या काय राहणार आहे का?
<laughs> Bye bye. आता मग आले होते न्यायला, आवरलं आणि मग गेले त्या. तुमचं झालं गाडीचं का? 5:30 वाजले ना. तर आता इकडे पिल्लू एकटीच खेळतीये, कशी बघती माझ्याकडे. सकाळी झोपी आली होती ती आणि आता खेळतीये. कसं खेळतंय पिल्लू, तोंडात हात घातली पिल्लू ना, तर तोंडात हात घातली. ए पिल्लू कशी बघतीये, कशी बघतीये. काय आलंय, तोंडात हात घातली पिल्लूने, तर जाळी पण फाडली बघितलं का बोट घालून. तेव्हा तेव्हा कशी बोट घालती, तेव्हा कशी धरती, तेव्हा कशी करती, कशी करतीये पिल्लू. हा <laughs> कशी खेळती ना. हे बघा कशी खेळतीये, एकटीच खेळती मस्त. खेळा खेळा, मी चपात्या करते इकडं. तर माझ्या चालू इकडे चपात्या, त्यानंतर इकडे चालू आहे माझ्या चपात्या. ती मस्त खेळती एकटी. म्हटलं चला तोपर्यंत चपात्या पण करून घ्यावा. तर हे बघा चालू आहे माझ्या चपात्या गरमागरम. आणि आज आणूस म्हणून त्या पण गेल्या, 2-3 दिवस सुट्ट्या आहेत त्यांना नवरात्रीच्या, 2 दिवस, मग त्या पण गेल्या घरी गळीमला.